महाराष्ट्रातील पोलिसांच्या एकजुटीचा, महाराष्ट्रातील पोलिसांच्या एकजुटीचा, अन्यायकारक नोकरी देणाऱ्या शासनाचा, अन्यायकारक 12 तास नोकरी देणाऱ्या शासनाचा, पोलिसांच्या मागणीकडे दुर्लक्ष करणाऱ्या शासनाचा पेन्शन योजना लागू. मित्र पनिंद्रे साहेब बोलतील.
आम्ही सेवानिवृत्त पोलीस अधिकारी कर्मचारी हे पोलीस खात्यातून सेवानिवृत्त झाल्यानंतर कोणत्याही प्रकारची आरोग्य योजना, हेल्थ इन्शुरन्स वगैरे आम्हाला देण्यात येत नाही. ड्युटीवर असताना ते मिळतात, पण ड्युटी संपल्यावर बंद होतात. तरी तर आमची महत्वाची तेच मागणी आहे तर सर्वांना तीच योजना नियमितपणे शेवटपर्यंत फॅमिलीला देण्यात यावी. सरकारतर्फे अजून एवढीच मागणी आहे.
जैसे केंद्र प्रमाणे तकलीफ हम नहीं सहन करेंगे. अभी तक हमने सहन किया, अब नहीं करेंगे. बहुत हो गया, बहुत हो गया. अब बुढ़ापे में ज्यादा बीमारी होती है, नौकरी पे भी बीमारियां नहीं आती है. अब हम सहन नहीं करेंगे और हर बार ऐसा ही मोर्चा निकलेगा, ऑल जिले से निकलेगा.
आणि त्यांच्या मदतीकरता
आपण रिटायर झालेले आहेत आणि दवाखान्यासोबत सोबत आणखी कुठल्या मूलभूत मागण्या सरकारकडनं राहील तुमच्या?
आमचा हा जो मोर्चा आहे हा राष्ट्र निर्माण संघटन आणि सेवानिवृत्त पोलीस बांधव शिखर संस्था पुणे यांच्या वतीनं 36 जिल्ह्यातील लोकांचा हा मोर्चा आहे. सेवानिवृत्त झालेल्या पोलीस बांधवांना 58 नंतर सेवानिवृत्तीनंतर आरोग्य सेवा नाकारण्यात येते. खऱ्या अर्थाने वर्तमान पोलिसांना जसं महाराष्ट्र पोलीस कुटुंब कल्याण योजना लागू आहे आणि त्यांना ते मिळते, तशीच ती योजना सेवानिवृत्त झालेल्या लोकांनाही मिळायला पाहिजे. कारण खऱ्या अर्थाने 58 नंतर बिमारींचा विळखा यांना होत असतो. आज 58 नंतर सेवानिवृत्त झालेल्या पोलीस कर्मचारी असो, अधिकारी असो, महिला वर्ग असो, यांना तर ती सुविधा मिळायलाच पाहिजे, पण त्यांच्या पत्नीला किंवा त्यांच्या पत्नीला पण ती सुविधा मिळायला पाहिजे. ही आमची मेन सेवानिवृत्त झालेली मागणी आहे. यानंतर 8 तास ड्युटी सर्व पोलिसांना करायला पाहिजे. 8 तासाच्यावर ड्युटी केली, ओव्हरटाईम द्यायला पाहिजे. आंध्र आणि तेलंगणाच्या धर्तीवर पोलिसांना पगारवाढ केली पाहिजे किंवा महसुलातील श्रेणीप्रमाणे जर भरती केली तर त्या महसुलातील श्रेणीप्रमाणे अधिकारा कर्मचाऱ्यांप्रमाणे पोलिसांचा पगार असायला पाहिजे. याशिवाय महाराष्ट्र पोलिसांचे पाल्य जे आहे यांना पोलीस भरतीमध्ये किमान 15% आरक्षण त्यांनी द्यायला पाहिजे. असे आमचे अनेक मुद्दे आहेत जे आम्ही आता आज गृहमंत्री साहेबांना देणार आहोत.
त्याच प्रकारे सर्वांनी पाठिंबा दिला पाहिजे आणि त्याच्या पाठीमागे आपण सतत आवाज एकच, पोलीस संघटना जिंदाबाद, पोलीस संघटना जिंदाबाद. पहिला आम्ही सगळ्या संघटनेच्या सभासदांनी स्वतंत्र आम्ही कर्मचारी वेगळे झालो आणि वेगळा गट स्थापन करून आज 1000 सभासद नाशिकचे आहेत आणि कुठे बी आंदोलन हो, नाशिक जिल्हा हा सर्वात प्रथम पाठीशी असतो. संपतराव जाधव हे ज्या ज्या वेळेस आंदोलन करतील.